ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापनानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्यालयात केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी तिरंग्याला मानवंदना देण्यात आली. यानंतर 27 गावातील कर्मचाऱ्यांना महापालिका सेवेत कायम करण्याचे नियुक्तीपत्र आयुक्तांच्या हस्ते देण्यात आलंय. आरोग्य विभागाच्या 6 रुग्णवाहिकांचे लोकार्पण देखील करण्यात आलं. महिलांमध्ये कर्करोग जनजागृती करण्यासाठी तसेच त्याचे निदान करून त्वरित उपचार करण्यासाठी मिशन शक्ती कर्करोग मुक्त अभियानाचा शुभारंभ देखील करण्यात आला असल्याची माहिती केडीएमसी आयुक्तांनी दिली. तर आज चिकन मटन बंदी विरोधी आंदोलनाबाबत आयुक्तांना विचारलं असता पोलीस प्रशासन यावर कारवाई करतील असं सांगितलंय.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने 79th स्वातंत्र्यता दिवस साजरा केला. आज आपले प्रांगणात सगळे नागरिक, सगळे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना मनापासून आजच्या दिवशी शुभेच्छा देतो. आज आपण काही ठराविक कार्यक्रम या ठिकाणी घेतले. त्याच्यामध्ये हर घर तिरंगा अंतर्गत आपण कार्यक्रम घेतच आहोत. त्याच्या पलीकडे जाऊन आपण आज आरोग्य विभागाकरिता 6 ॲम्ब्युलन्सेसच्या अनावरणी केलेला आहे. महिलांमध्ये कर्करोग बाबतची जनजागृती, त्याचबरोबर त्यांची तपासणी होऊन शीघ्र आणि जलद गतीने ते शोधून त्यांच्यावर उपचार करण्याकरिता मिशन शक्ती कर्करोग मुक्त अभियान याची सुरुवात आपण आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 27 गावाचे कर्मचाऱ्यांच्या समायोजनची सुरुवात ही आज आपण नागरिकांना आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियुक्ती आदेश देऊन केलेली आहे. परत मी सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिवस निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. स्वातंत्र्य दिवस निमित्त देशभरात आपण हर घर तिरंगा अंतर्गत कार्यक्रम घेत आहोत. इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिकाच्या प्रांगणातही आपण ध्वजारोहण केलं आहे. पुढेही डोंबिवलीमध्ये 2 कार्यक्रम आहेत. विविध ठिकाणी शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये कार्यक्रम होत आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा इतर कार्यक्रम असो, प्रत्येक नागरिकांनाही आव्हान आहे की आज आपण उत्साहाने स्वतंत्रता दिवस साजरा करावा. हर घर तिरंगा अंतर्गत आपले घरातही झेंडा आपण फडकवावा अशी मी आयुक्त म्हणून सर्वांना विनंती करतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.